नमस्कार, जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन एनजीओ या संस्थेला भेट देण्यासाठी आमचे पुरातन आणि जिवलग आणि स- रक्तातले मित्र बाळासाहेब गवळी या ठिकाणी आम्हाला नवदुर्गा दर्शनला द- शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी हजर झाले आणि आमच्या योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही बाळासाहेब गवळी यांचा सत्कार आमचे कोल्हापूर जिल्हा अध- अध्यक्ष या ठिकाणी करत आहेत. सर्व कोल्हापूर जिल्ह्यातली टीम या ठिकाणी अ, संस्थापक अध्यक्ष यांच्या माध्यमातून आपण बाळासाहेब गवळी यांचा सत्कार करत आहोत. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.
हे आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत.
नमस्कार, जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन एनजीओ या संस्थेचे महिला बचत गटाच्या माध्यमातून आणि योद्धाच्या माध्यमातून तसेच आमचे मोठे सहकार्य म्हणजे अजिंक्य विजय जाधव यांनी आपल्याला अ, नवदुर्गा दर्शनासाठी गाडी दिली, सहकार्य केलंय आणि यांचं मोठंच पाठबळ राहणार आहे आणि आमचंही त्यांना मोठं पाठबळ राहणार आहे. अशा पद्धतीने आज नवदुर्गाचं सुरुवात होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज अर्धा पुतळा या ठिकाणी आम्ही आता उद्घाटन अजिंक्य साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. या ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी उपस्थित केलं त्यांचं प्रथम सहर्ष स्वागत करतो आणि इथून पुढे हे सर्व महिलांना आम्ही असंच मदत करत जाऊ हीच आई जगदंबा महादुर्गा यांना विनंती करतो. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.
Yoddha express news live प्रतिनिधी किरण पाटील मामा, कोल्हापुरातून योद्धा हेल्पिंग फाउंडेशनच्या महिलांना नवदुर्गा दर्शनाची सुवर्णसंधी. कोल्हापूर योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनच्या वतीने कोल्हापुरातून महिलांना नवदुर्गा दर्शनाचा लाभ मिळाला. ही धार्मिक यात्रा सध्या चालू असलेल्या नवरात्रोत्सवाच्या काळात नियोजित करण्यात आली होती. संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा महिलांसाठी विशेषतः आयोजित करण्यात आली. या सेवेमध्ये संस्था अध्यक्षा सौ शीतल दंडगव्हाळ, उपाध्यक्ष सुधीर पोळ, संघटना अध्यक्ष दिनेश साळवे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरण पाटील मामा, तसेच महाराष्ट्र उपप्रदेश अध्यक्ष रवींद्र भांडारकर, तसेच कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण पोवार यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन महाराष्ट्र मीडिया अध्यक्ष समीर सनदी तसेच संस्थेच्या इतर पदाधिकाऱ्यांनी करून दाखवले. प्रतीक पाटील, विकास शिंदे, रोहित गायकवाड, रोहित जगताप, विशाल जाधव, शशिकांत पाटील आणि पवन सातपुते यांनी देखील उपक्रमात महत्त्वपूर्ण सहभाग घेतला. योद्धा हेल्पिंग फाउंडेशनला मोलाचे सहकार्य. कोल्हापुरातील संघटक अजिंक्य विजय जाधव, पवन सातपुते तसेच कुणालदादा शिंदे, शिवसेना एकनाथ शिंदे गटातून या कार्यक्रमाला भरपूर सहकार्य मिळाले. विशेष म्हणजे कुणालदादांनी संस्थेला टी शर्ट पुरवले आणि महिलांना नाश्ता तसेच पाण्याची देखील सोय केली. संस्थेच्या वतीने कुणालदादांना सहकार्याबद्दल विशेष आभार व्यक्त करण्यात आले.
योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनने कोल्हापूरमधील महिलांसाठी धार्मिक व सामाजिक सेवा जोडून नवदुर्गा दर्शनाचा लाभ योगायोगाने उपलब्ध करून दिला. या उपक्रमामुळे नवरात्रोत्सवाचा आनंद अधिक लोकांना मिळाला असून भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांनी स्थानिक स्तरावर मोहीम राबवण्याचे संकेत मिळत आहेत. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनतर्फे कोल्हापुरातून महिलांना नवदुर्गा दर्शनाचा लाभ मिळाला.